चेडोबा यात्रेच्या निमित्ताने स्टेजवरचे सर्वच मान्यवर, यात्रा कमिटी, या गावचे सरपंच, उपसरपंच, ज्या ताईंनी भाषण केलं तर नाही,
सुपे.
पुष्पा बबन सुपे. खर तर मला अभिमान वाटला का ताई खूप चांगल्या बोलला. चेडोबाची यात्रा म्हणली तर श्रावणची यात्रा झाल्यानंतर शिरवलीची यात्रा, नंतर चैत्र महिन्यामध्ये यात्रा सुरू होतात शिवरात्रीपासून. या ठिकाणी मी गावकरी मंडळींना सलाम करीन. अत्यंत पारदर्शकपणे तुम्ही काम केलं. विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली, नोकर वर्गाला प्रेरणा दिली आणि तुम्ही रिटायरमेंटला सुद्धा प्रेरणा दिली आणि ते पाहुण्यांच्या हस्ते सत्कार केला, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. शिस्तबद्ध शिरवलीची यात्रा, पार्किंग किती 100 गाड्या काय येतील. सर, तुम्हाला सलाम करतो. तुम्ही अत्यंत चांगल्या प्रकारचा पुष्पताई नियोजन केलेलं आहे आणि म्हणून आता अजून आपल्याला जेवायचे, चांगलं काम केले. कार्यक्रम झाला, तुम्ही 12 वाजेपर्यंत जेवत राहा, कार्यक्रम सुरू होईल. कार्यक्रम अगदी वेळेत आहे. येथे कार्यक्रमाला 11-12 वाजतात, तेव्हा जेवणात चालतात. पण पंच कमिटीने एक चांगला निर्णय घेतला आणि शिरवली गावाने ही शिस्त लावून दिली का असंच यात्रेचं नियोजन करा, अगोदर इकडे कार्यक्रम सुरू करा, राहिलेले पैलवान पाहुणे जेवायला जा. म्हणून या ठिकाणी मी अधिक काही न बोलता निश्चितपणे ताई तुम्ही जी सूचना केली त्याचं स्वागत करतो. समाजाने काय मला काय कमी नाही केलं. माझ्या बरोबर कोणी नव्हतं, पण माझा समाज होता आणि जुन्नर तालुक्याला साध्या पेरीबांच्या मागे टाकलं आणि 25,000 मतदान मला समाजाने दिले. समाज आजही माझ्या बरोबर आहे, उद्याही माझ्या बरोबर आहे. आमदारकी असो, खासदारकी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, मला समाजाचा अभिमान आहे. म्हणून घाबरू नका. अरे मी पडलो नाही, मी आदिवासींचा आमदार आहे, आमदार. झालेल्या मतापैकी 95% मतदान झालं. तुषार भाऊ, न तुतारी न घड्याळ, लोकांच्या मनात फक्त आमचा वादा आहे. रात्रंदिवस काम करतोय. ताईंनी सांगितलं, आंबोलीचे डांगराव शेळ्या खाल्या वाघाना, वादा सुटला. 8 शेळ्या वाघाने कपारीत नेऊन टाकल्या होत्या. त्या अधिकाऱ्याला विचारलं, तो म्हणतो त्या पंचनामा करता येणार नाही, इथं शेळ्या दिसती नाही. म्हणलं चल माझ्या बरोबर. म्हणतो कुठं? म्हणलं वाघाचा पोट फाडू आणि मग पंचनामा करू. असा त्या अधिकाऱ्याची घाण काढली, पंचनामा केला, 8 शेळ्या प्रसंग कोणता असू द्या. आणि म्हणून झालेल्या मतापैकी 95% मतदान हे माझ्या कष्टाचं मत आहे. कष्टाचं, कष्टाचं. मी जे रात्रंदिवस काम करतो ना, त्या कष्टाचं माझं मत आहे. आणि माझा समाज मला कधी विसरणार नाही. मी तुमचा राखणदार आहे. जाऊ द्या. अरे, टीव्हीला दिसलो आपण, टीव्हीला सातव्या फेरीपर्यंत आजी माजी आमदार सगळ्या नेत्यांच्या पुढे आपण थोडं केलं आणि अशा प्रकारचं आपण चांगलं काम यापुढे करू. समाजाला मी सलाम करतो. ज्यांनी मतदान केलं त्यांचं अभिनंदन, ज्यांनी मतदान नाही केलं त्यांचं अभिनंदन. शेवटी समाज आपला भोळा भाबडे, येताच्या काठीसारखा वाकवील तसा वागतो, फसवील तसा फसतो. पण समाजाने ठरवलं, देवराम लांडे हा आदिवासी समाजाचा दांडका घेऊन राखणदार आहे आणि तो दांडका घेऊन राहणार आहे. घाबरू नका. थोड्या दिवसामध्ये काय आरक्षण येऊ ते येऊ द्या, महिला येऊ द्या, नाही तर पुरुष येऊ द्या, आखाडा परत जवळ आला. काळजी करू नका. हे वादळ तुमच्या सेवेसाठी परत रंगानात उतरणार आहे. कधी मी हरत नसतो. आणि शिरवलीची यात्रा म्हणजे ही काय मानाची यात्रा, खूप मला बरं वाटलं. आणि मी समाजाचा ऋणी आहे. समाजाचे माझ्यावर एवढे उपकार आहे, एकही रुपया कोणाला न देता, भूत न देता पैशाचा पाऊस पडला, पण देवराम लांड्याला समाजाने कधी सोडलं? वाकत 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 जाऊन माझ्या आजाबाईंनी जावं मला मतदान केलं हो. जावं जाऊ दे, माझा जावं कुठे गेला तरी जावं माझं. त्याच्यामुळे मी कोणावर नाराज नाही. मी सगळ्यांना खुशी खुशी, माझं जीवन खुशी खुशी, सगळे कार्यकर्ते माझं कामासाठी विकायला दुसरा भाव करावं लागतं. पक्ष जरी असेल तरी आपलं ते, पण देवराम लांड्याचं काम आहे आणि त्या कामाची पावती खऱ्या अर्थानं मला समाजाने दिली. 25,000 मतं. म्हणजे जुन्नर तालुका आजही घाबरतोय. तुषार भाऊ, तुम्ही आमचे मित्र आहात, आपण सर्वच मित्र आहोत. पण वीज विकास आम्हाला खासदार असेल, आमदार असेल, त्यांना मी सांगितलंय, जाऊ द्या, इलेक्शन झालं झालं गेलं सोडून द्या, पण आमदार खासदारांनी आमची कामं करायला पाहिजे. मी शरदांना सांगितलं, त्यांनी सांगितलं केवाडीचा पूल करतो, घोडबंदरे करतो, काही कामं खासदार साहेबांना सांगू. जाऊ द्या, आता जो माणूस पदावर गेलो त्या माणसाच्या कामाला आपली जावाच लागणार आहे. आणि म्हणून किरकोळ किरकोळ काम आपण करू. शिरवलीकर मंडळी, मला या ठिकाणी खूप समोरचे पाहुणे रावळे मंडळी, मित्र मंडळी, आपण कधी हटायचं नाही, नाद करायचा नाही. जरा आवाज द्या, नाद करायचा, आवाज येत नाही, नाद करायचा.
त्याच्यामुळे आपण लढत राहायचं, समाजाच्यासाठी सेवा करत राहायची. ताई, तुमच्या बोलण्याला सलाम आहे. तुम्ही दिघीत राहत आहे. तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून हे वादळ महाराष्ट्रामध्ये पोहोचलेले आहे. आणि म्हणून माझा शब्द खुशी खुशी राहतो, खुशी खुशी. वादळ आयुष्यभर खुशी खुशी, कधीच नाराज नाही. आणि म्हणून परत एकदा मी खरं तर या चेडोबाच्या यात्रेच्या निमित्ताने मी गावकऱ्यांना परत सलाम करतो. शिस्तीची यात्रा केली, चांगली यात्रा केली, अशीच यात्रा केली राहा. आज खरं तर या ठिकाणी हिरडा कारखान्याची काल बिनविरोध निवडणूक झालेली, 16 पैकी 16. त्यामध्ये इथं सांगलीचे पोलीस पाटील सोमा पाटील, आदिवासी वादळ कट्टर समर्थक, माऊली इरनाक, आदिवासी वादळ कट्टर समर्थक, असे 12 जण आदिवासी वादळ कट्टर समर्थक आणि 16 जाऊ दे आपलेच आहेत. आपण बाहेरून राहून त्यांना मदत करू आणि हिरडा कारखाना करू. ज्यांना मी या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलावलं, सत्कार केला, मला आता सामील केलं जायचे, तरी आपण पहिला आम्हाला जेवाय घाला आणि मग आम्हाला जाऊ द्या. अशा प्रकारचं परत एकदा चेडोबाच्या यात्रेने आलेल्या सर्व पाहुण्यांचा स्वागत स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय शिवराय.
धन्यवाद.